श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे आपल्या दैनंदिन आपल्याला उपयोगाला येतील अशा किचनमधील काही महत्त्वाच्या टिप्स. आता कडू बदाम डोळ्यांची दृष्टी कमकुवत करतात, त्यामुळे बदाम खाताना जर कडू बदाम तोंडात आले तर ते खाऊ नका. ज्या लोकांना मूळ व्याधाची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे. रात्री झोपण्यापूर्वी चार बदाम खाल्ल्याने चेहऱ्याची त्वचा चमकदार आणि स्वच्छ राहते. कोल्ड्रिंक पेल्यानंतर लगेच किंवा आधी च्युंगम कधीही खाऊ नये. दोन्ही मिळून याचा साईड इफेक्ट होतो व विषासारखे असते हे. आयुर्वेदानुसार जी व्यक्ती बसून घोट घोट पाणी पिते त्याला पोटाचे आजार, किडनी, हृदयाचे आजार कधीच होत नाही. अंड्याचा पांढरा भाग तुरटीत टाकून चेहऱ्यावर चोळल्याने, थोडक्यात आपण मसाज केल्याने सुरकुत्या येत नाहीत. तुम्ही तुरटीच्या पाण्यानेही तोंड धुवू शकता, यानेही सुरकुत्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तुरटी कधीच थेट चेहऱ्यावर लावायची नाही. आता गर्भवती महिलांसाठी नाशपाती खाणे हे अमृतासारखे आहे. त्यात आढळणारे फॉर्मॅट बाळाला जन्म देताना उद्भवणाऱ्या समस्यापासून वाचवते. कोणत्याही लोखंडी कढईत खोबरेल तेल गरम करा. तेल गरम करताना गॅस मंद ठेवा आणि त्यात कढीपत्ता टाका आणि काळे होईपर्यंत शिजवा. जेव्हा पाने काळी पडतात तेव्हा गॅस गॅसवरून तेल काढून टाका आणि डोके धुण्याच्या एक तास आधी हलके गरम केल्यानंतर या तेलाने डोक्याला मालिश करा. यामुळे केस गळण्याची समस्या देखील नक्कीच आपली दूर होते. मात्र एकदा लावलं कीच कमी होणार नाही, ह्याला आपल्याला एक सातत्य ठेवावं लागेल, म्हणजे नक्कीच बघा केस गळतीचं प्रमाण कमी होईल. कधीही उलटा चेहरा करून झोपू नका, कारण उलटे झोपल्याने थेट हृदयाला नुकसान होते आणि अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही. रात्री मोजे घालूनच झोपावे असे म्हणणे ऐकले असेल, पण रात्री मोजे घालून झोपल्याने आपल्या शरीरात रक्ताची कमतरता निर्माण होते आणि दृष्टी कमकुवत होते. रात्री झोपताना नेहमी पाय उघडे ठेवून झोपावे. पायात उष्णता निर्माण करणारी कोणतीही गोष्ट परिधान करू नये. जे लोक झोपण्यापूर्वी चेहरा धुत नाहीत ते लवकर म्हातारे होतात, कारण रात्रीच्या वेळी आपला चेहरा स्वच्छ न धुतल्यामुळे सुरकुत्या लवकर पडू लागतात, चेहरा खराब होऊ लागतो. रात्री नेहमी कोमट पाण्याने चेहरा धुवा किंवा कच्च्या दुधाने देखील तुम्ही चेहरा तुमचा धुवू शकता, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाही. त्यानंतर बघा, आता आपण रात्री झोपताना आपल्या पायाला तेल लावल्याने मेंदू आपला तीक्ष्ण होतो. पाणी पिल्यानंतर लगेच झोपणे आपल्या मेंदूला हानी पोहोचू शकते, म्हणूनच पाणी पिल्यानंतर लगेच झोपू नका.
आता आपल्या हातावर ऑलिव्ह ऑइल लावल्यास हात मऊ आणि कोमल होतात. लठ्ठपणा टाळण्यासाठी ऑलिव्ह ऑइल खूप फायदेशीर आहे. ऑलिव्ह ऑइल हे जगातील एकमेव असे ऑइल आहे जे चरबीमध्ये म्हणजे बदलत नाही. स्वयंपाकघरात प्रवेश करतात नाकावर तूप किंवा मोहरीचे तेल लावा, यामुळे डोके आणि फुफ्फुस निरोगी राहतील. त्यानंतर आहे बघा, लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लिंबू पाणी पिणे सुरू करा. यामुळे लघवीचा रंग सामान्य होईल आणि आपल्याला त्रास देखील होणार नाही. आयुर्वेदानुसार आंघोळीपूर्वी नेहमी बॉडी ऑइल मसाज करावा. आंघोळीपूर्वी तेल मसाज करता तेव्हा आंघोळ आणि मसाज यामध्ये थोडे अंतर ठेवणे देखील खूप गरजेचं असतं. पोटाची कोणतीही समस्या असल्यास लिंबू पाणी पिऊ नये. त्यात असलेल्या ॲसिडमुळे पोटात अल्सर होऊ शकतो, त्यामुळे जळजळ आणि पोटदुखीची समस्या देखील उद्भवू शकते. तापामुळे शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर दररोज तव्यावर चार पाच मनुके भाजून त्यातील बिया काढून खाव्यात. यामुळे तुम्हाला खूप म्हणजे बघा फायदा होईल. आता कोल्ड ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा शेक यासारखे पेय सेवन करा, ज्यामुळे तुमच्या शरीराला पोषक तत्वेही मिळतील. अचानक पोटदुखी होत असल्यास आल्याचा छोटा तुकडा घ्या, त्याचे छोटे तुकडे करा, त्यावर थोडे काळे मीठ शिंपडा आणि नंतर खा. यामुळे पोटदुखीपासून थोड्याच वेळात आपल्याला आराम मिळेल. आता बघूयात आपण बघा, डाळिंबाचे सेवन केल्याने कधीही रक्ताची कमतरता भासत नाही. त्यामुळे बघा आपण हे कोल्ड ड्रिंक्स वगैरे घेण्यापेक्षा शक्यतो फ्रूट खाण्याला जास्त महत्त्व आहे. काळ्या तुतीचे सेवन केल्याने केस लवकर पांढरे होत नाहीत. आता खरबूज, टरबूज खाल्ल्यानंतर थोडे मीठ खाल्ल्याने अपचन थांबते. फळे खाण्याची योग्य वेळ सकाळी किंवा दुपारी आहे. फळे रात्री खाऊ नयेत, तसेच जेवण केल्यानंतर लगेच फळं खाऊ नयेत. आता मिठाचे सेवन कमी करावे. दही, ताक इत्यादीमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरावे. सकाळी रिकाम्या पोटी पपईचे सेवन करणे खूपच आपल्या शरीरासाठी फायद्याचं आहे. तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये ओट्स, अंडी, पोहे, फळांचा रस, अंकुरलेले धान्य याचा समावेश करू शकता. म्हणजे आपल्या शरीरामध्ये एक प्रकारची डाएटही होते आणि पौष्टिकता देखील जाते. तुमचे डोळे निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही गाजर, आवळा, हिरव्या भाज्या आणि द्राक्षे यांचे सेवन करू शकता. पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर आहे. यासाठी तुम्ही पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे आणि दिवसातून एक किंवा दोनदा ते सेवन करू शकता. अशा प्रकारे बघा अतिशय महत्त्वाच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण ह्या घरगुती टिप्स जाणून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.